दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
आज शनिवार दिनांक पंचवीस मे रोजी Nashik शहरात पाणीबाणी घोषित करण्यात आली आहे. रविवार दिनांक सव्वीस मे रोजी कमी दाबाने पाणी पुरवठा होणार आहे. आधीच उकाड्याने त्रस्त असलेले नाशिककर त्यात पाणीबाणी आणि त्यात आणखीन भर म्हणजे Nashik शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या गंगापूर धरणाने तळ गाठलाय. गंगापूर धरणात अवघा पंचवीस टक्केच पाणीसाठा शिल्लक असल्याने नाशिककरांना आता पाणी जपून वापरावे लागणार आहे. दरम्यान पुढील दोन महिने आता पिण्याच्या पाण्याचे योग्य नियोजन देखील करावे लागणार असून नाशिकमध्ये ही दुष्काळ सदृश्य परिस्थिती निर्माण होताना दिसत आहे. नाशिकमध्ये दिवसानुदिवस उन्हाचा तडाखा वाढत चाललाय. त्यातच आता नाशिकला पाणी पुरवठा करणाऱ्या गंगापूर धरणाने तळ गाठल्याने नाशिककर चिंतेत आहे. मानसी देशमुख, दक्ष न्यूज, Nashik.